मैना, अगं उलटी काय चालतीयास?
सकाळी सकाळी ढोसली वाटत. तुम्ही उलट झाल्यावर जग तुम्हाला उलटच दिसणार. उलट दिसत, उलट ऐकाय येत आणि उलटच विचार करत.
अगं उलट्याचं सुलट झाल्याशिवाय सरळ दिसत नाही, म्हणून तर ऋषीमुनी शीर्षासन करत होत.
तुमची बडबड मला काय कळत नाही.
माझी बडबड तुला काय कळायची नाही ग, पण काल काय झालं माहिती आहे का?
कशी कळणार? हा, मला समज ठावा आहे.
म्हणजे चोरून ऐकत होतीस.
चोरून ऐकणं हा आम्हा बायकांचा धर्म आहे.
हा
दुसऱ्याची भांडणं भित्तीला कान लावून ऐकतात बाया.
हा, म्हणजे काल रात्री सगळं चोरून ऐकत होतीस. नवरा कोकणला तर तुम्हाला ऐकायला येत नाही.
वय तर बाईनी आजचं ठडकावलंय, आजचं ठडकावलंय. काय मजा आली बघा.
बाई काय ठणकावती मालकाला, मालकाने ठणकावलं असेल तिला. या घरात माझा हुकूम चालल. आणि तुला बी सांगून ठेवतो, या पुढे या खोलीमध्ये माझा हुकूम चालेल.
अव ते मालकासनी सोपतय, नोकरासनी नाही.
वय, मी नोकर मालकांचा आहे, तुमचा नाही.
ते बरोबर आहे.
आणि आत्ताच्या आता माझ्याकरता आंघोळीला पाणी काढून ठेव, नाहीतर आंघोळीला पाणी काढून ठेव, नाहीतर काय कराल, काय कराल?
नाहीतर काय? नाहीतर काय करशीला? वय काय करशीला?
हाताच्या माल बादलीत पवन, मी बादलीत पवन.
नाहीतर काय करशीला? <laughs> ते पाहुणे येते काय तुम्हाला?
<laughs>
आज फार दिवसांनी आलोय मी आणि गजराबाईच्या मैफिलीत अंधार. अरे जुम्मन मिया, जा गजराबाईला जाऊन सांग धर्मदास शेठ आलेत.
सेठजी, तुम्हाला याला आज लय टाइम झाला.
मतलब
मतलब आज तुम्ही भलत्याच चुकी आला.
माझ्याच पैशावर उभी राहिलेली ही जागा.
त्या पैशाचा मोबदला मी तुम्हाला पुरेपूर दिलाय, पण आज सौदा करणार हाय तो माझ्या मनाचा, माझं मन जाणणाऱ्या दिलबराशी.
मनाची भाषा तुझ्यासारख्या बाजारी बाईच्या तोंडी शोभत नाही गजराबाई. हे घे पैसे.
धरमदास, तो हात सोड आधी. या रंगमहालाचे दरवाजे इतरांसाठी आता बंद आहे.
हे विचारणारा तू कोण?
आणि हे विचारणारा तू तरी कोण आहेस?
एक गिराईक ज्याच्या इशाऱ्यावर गजराबाई नाचत होती, आपली जवानी उधळत होती. पण ठाकूर, तू केव्हापासून वेश्येच्या माडीला घर बनवलंस?
धरमदास,
आवाज खाली. मी तुला मित्र म्हणून मानलं, तुझ्यावर उपकार केले, तुला पैसे दिले.
याच पैशासाठी तू माझं घर लिहून घेतलंस घाण.
आणि दर महिन्याच्या महिन्याला त्याचा व्याज वसूल करतोस. यात कसले आले उपकार तुझे?
ऐन वेळेला मी मदत केली नसती तर तू रस्त्यावर पडला असतास. या उपकाराची परतफेड तू अशी करतोस ना मग हराम?
चुप! आणखीन एक शब्द जरी जास्त बोललास तर जीव घेईल मी तुझा.
हे व्याज मी कधी विसरणार नाही ठाकूर. ही थप्पड तुला महाग पडणार आहे.
माझ्या कपाळी फक्त दुःखच लिहायचं होतं तर ते सहन करण्यासाठी तुझ्यासारखं दगडाचं काळीज तरी द्यायचं होतं. डोळ्यानं फक्त अश्रूंचा शाप द्यायचा होता तर डोळे तरी का the less? तू सर्वव्यापी आहे, तुला माझं दुःख दिसत नाही का? खेळतोस तू अशा दुःखी जीवांशी? असं तुझं कुठलं रूप आहे ज्याची मनापासून पूजा केली नाही मी? असं कुठलं व्रत आहे ज्याचं पालन केलं नाही मी? पतिव्रता या नात्याने कुठलं कर्तव्य केलं नाही मी? आजपर्यंत तोंड बंद करून खूप सहन केलं, पण आता सहन करणार नाही. पतिव्रतांना तू लाजेचं वरदान दिलं, आज तीच लाज झुगारून देऊन मी तुला माझं वेगळं रूप दाखवणार आहे. पण ते पाहूनही तुझं पाषाण हृदय हललं नाही, माझा अधिकार मला मिळाला नाही, तर यापुढे कुठलीही पतिव्रता तुला पूजणार नाही, स्मरणार नाही.
मी तीच परंतु ती नव्हे, मी तीच परंतु ती नव्हे. सांग सख्या तुझ काय हवे, सांग सख्या तुझ काय हवे, सांग सख्या तुझ काय हवे. जे आत वसे ते वरी हवे, जे आत वसे ते वरी
बाहेर मिळते घरी हवे, बाहेर मिळते घरी हवे, घे मला दिले मी रूप नवे, घे मला दिले मी रूप नवे. सांग सख्या तुझ काय हवे, सांग सख्या तुझ काय हवे, काय हवे. ठसक्यात ठाकली तुझ्या पुढे, ठसक्यात ठाकली तुझ्या पुढे, करी अत्तरदाणी पानविडे, करी अत्तरदाणी पानविडे. मी पुसट बोलते जुळव दुवे, मी पुसट बोलते जुळव दुवे. सांग सख्या तुझ काय हवे, सांग सख्या तुझ काय हवे, काय हवे. गाईन गझल मी दर्द भरे, गाईन गझल मी दर्द भरे, येऊन जवळी तू हात धरी, येऊन जवळी तू हात धरी, बघू देत आरसे आणि दिवे, बघू देत आरसे आणि दिवे. सांग सख्या तुझ काय हवे, सांग सख्या तुझ काय हवे, सांग सख्या तुझ काय हवे, काय हवे.
विद्या, आता आणखीन काही नको मला, सगळं काही मिळालंय.
खरंच माझी शपथ
तुझी शपथ नाही, तुला जे सगळ्यात प्रिय आहे ना त्याची शपथ.
म्हणजे तुमचीच की.
<laughs> तर माझी शपथ, माझ्या प्राणाची शपथ, तुला सोडून मी आता कुठेही जाणार नाही, कधीही जाणार नाही.
हे पहा,
काय
एक गुपित सांगायचंय तुम्हाला.
गुपित? ते तर तुला सांगावंच लागेल,
का?
कारण ते गुपित तुझ्या पोटामध्ये जास्त दिवस राहणार नाहीये. ओ भाईसाहेब, ओ भाईसाहेब, काय ग इतकं हसायला काय झालं?
जे तुम्ही म्हणालात ना ते अगदी खरं म्हणालात.
म्हणजे
हे गुपित माझ्या पोटात जास्त दिवस राहणारच नाही.
आपल्याला काही कळलं नाही भाऊ.
नाही कळलं? ऐका.
खरं खरं सांगतेस? <laughs> ओ राणी सरकार, आपणाला पाहिजे मुलगा, छोकरा. <laughs>